सूतगिरणी दीडशे गोरगरीब महिला कामगार कार्यरत असून सूतगिरणीच्या यशात महिलांचा सिंहाचा वाटा आहे. महिला कर्मचाऱ्यांच्या अविरत कष्टावर सूतगिरणी राज्यात नावारूपाला आली असल्याचं प्रतिपादन हुतात्मा स्वामी वारके सहकारी सूतगिरणीचे कार्यकारी संचालक मिलिंद कुलकर्णी यांनी जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं मुधाळ इथं आयोजित कार्यक्रमात काढले. महिला दिनाचं औचित्य साधून भुदरगड तालुक्यातील हुतात्मा स्वामी वारके सूतगिरणीतील कर्मचारी महिलांसाठी आरोग्य तपासणी आणि मार्गदर्शन शिबिर पार पडलं. Doctor Bharti Mane, doctor Shehnaz Patwekar, doctor Ruksana Shikalgar, doctor Padmavati Bhokare यांच्या पथकानं आरोग्य तपासणी केली. तसंच महिलांनी उपस्थित केलेल्या आरोग्यविषयक प्रश्नांबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. सूतगिरणीत गुणवत्तापूर्ण काम केल्याबद्दल जयश्री नलवडे, स्वाती राजिगरे, शिल्पा कोराणे, दीपाली शेलार, छाया बारड, राणी जाधव यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी हुतात्मा स्वामी वारके सूतगिरणीचे कार्यकारी संचालक मिलिंद कुलकर्णी, लता बडबडे, दीप्ती पाटील, विजयमाला घोलपे, परमेश्वरी देसाई, जमीला मुल्ला, विमल आबिटकर, सूतगिरणीचे प्रोडक्शन मॅनेजर प्रसाद कुलकर्णी, नेताजी ढेकळे, दीपक पाटील, संदीप जठार, संतोष कोटकर, दत्तात्रय पाटील, सुनीता इंगळे यांच्यासह महिला उपस्थित होत्या.